स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आज गावाच्या पद्धतीचे चिकन बनवायचं आहे. जो कच्चा मसाला असतो तो घेतला आहे, पुदिना घेतला आहे आणि बारीक करून घ्यायचा आहे. त्यात खोबरं हे टाकून सगळे मिक्स बारीक करून घेतलेलं आहे मी. आता बघू शकता, मस्तपैकी बारीक करून घेतलेलं आहे. आणि इथं जे गावाकडचे चिकन ते आहे. त्याच्यानंतर सगळं मिक्स केलेलं मिक्स करून टाकायचं त्याच्यावरती अशापैकी. आता तेल तापायला ठेवलेलं आहे. आता त्याच्यामध्ये टाकून परतून घ्यायचं थोडा वेळ, म्हणजे पाणी सुटूस्तोवर. तुम्ही लगी पाणी वाटला की त्याची चव बिघडणार आहे. त्याच्यानंतर मस्तपैकी वापरून घ्यायचं. बघू शकता, मस्तपैकी परतून घ्यायचं. हे बघू शकता किती मस्त दिसतंय. सूप तयार झालेलं आहे. त्याच्यानंतर कोथिंबीर टाकायची. सोमची आमटी तयार झालेली आहे.